हात दे, हात दे. हे कोणाचं दुकान आहे एकटाचं? हे कोणाचं दुकान आहे बरं सांगू द्या. नाही. आई असं ना कोणाचं माझा हा पण ते सगळे अजून उठलं. बाप्पा किती मोठी दुकान केले. हे काय ते हे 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 काका कोण आले माझे काका? हे काका.
हे बरं इकडे बस, इकडे खालीवर इकडे सांगून दे, तिकडे जाऊन जा जाताना जा. ओय ओय
का
पाय पोलीस पाहू राहिली हा.
कुठे काय?
जा खेळत ती बा. अति खेळ ना अति.
मला परत तिथं काय परत तिथं का काय अजिबात
हम्म. अति खेळ ना बाबू, अति अति खेळ बाजून.
आपण आपण दुसरा गेम नाही, आपण हा गेम खेळ चालतं. त्या घेतली असं करा. हे पा हे पा पहिले असं करा. नाही मारलं तर खेळायला आणि वगैरे मारला मी पहिले मी करता. ओय हॅलो हा अबे
कुठे ठेवलं रे ते?
नाही
अय अति ठेवलं होतं ना रे, माहिती कुठे ठेवलं?
आपल्या अर्थाचे गोट गोट आपले आपले गोट त्याची तार गोट तशी ठो मार गोट तार गोट अति ठो मी मार गोट अति ठेवतो.
Welcome, hello
बापू
Manoj. तर लाईक करा, लाईक
बेबी मतलब भाऊ
लाईक करा, लाईक. हे तर अकोला नाही, खेडेगाव दिसते.
हे दे हे दे आई और हे दे असं कसं चालत हे बी पाहिजे.
सिमेंट सिमेंट बी पाहिजे कसे ते बी पाहिजे. अबा माय बाबू, हे पाय माय बाबू.
लाईक करा लाईक. अकोला, अकोल्याचे हो मी, अकोला.
अरे के बाबू, हे काय माशी टांका माशी टांका माशीन बाबू, टांका माशीन काय म्हणशील काय म्हणशील कोण मला कोण
हरीश माहे.
क्या बोलते बाबू, क्या बोलते बाबू, क्या बोलते बाबू, क्या बोलते बाबू, बाबू घ्या हाडू, पादू घ्या पादू, दारू घ्या दादू, लाडू घ्या लाडू, लाड घ्या ये कल्ला ला ला आप्पाच्या गळात नाही गॅम्बल, आप्पाचे विशाल लाले, आप्पाचे विशाल हाड आहे, आप्पाच्या गळात लाल आहे, आप्पाच्या गळात आप्पाचे विशाल लाल लाल, आप्पाचे विशाल हाय हाय, आप्पाच्या आप्पाच्या गळात नाही डंपर, आप्पाचे विशाल लाल.
लाईक करा लाईक, पटापट लाईक करा. आप्पाच्या आप्पाच्या विषयाला हाडा. लाईक करा लाईक. काम करायला आलो ना आम्ही अति. आशा हाय, sanjivani हाय. अक्षय भाऊ आले काय? लाईक करा लाईक. कोण्या गावून बोलता येतय? अकोला, अकोल्याचे आहो आम्ही. ऐ आज कल्ला नको बरं, जाय बरं तिकडे. चटणी ऐकू कल्ला नाही सर बरं. कल्ला नको. कोणत्या गावून बोलता येत?
तर घरी त्याच्या कॅमेरा बंद घरी बंद कर चाललं त्या लाईन
बरं.
कमेंट करा पटापटा, लाईक करा. हाय, जवाब दो, जवाब दो, काय जवाब दो? <laughs> बोला आता. मी आतापर्यंत कमेंटच नाही वाचली होती. पटापटा कमेंट करा, लाईक. कहाँ से हो आप? अकोला. अकोल्याची आहो मी. कहा आहे अकोला? अकोला विदर्भ, विदर्भात आहे.
कमेंट करा पटपट, लाईक करा. काय काम करता? काय नाही बा, वावरातले काम करतो आम्ही. कापसाले जात असतो. लाईक करा पटपट लाईक. विशू काय हाय रे बा, तू कायले येत रे बा अकोल्यातनी? <laughs> कुठचे आहे तुम्ही? कुठचे हा तुम्ही? पटपट कमेंट करा, लाईक करा. कमेंट करा पटपट पटपट कमेंट करा, लाईक करा. कमेंट करा पटपट. आरू, अ ती आण रे बाबू काहीतरी ठेवासाठी. तर पिठाचा डबा आण बरं इकडे बाबू. आरू, ऐक ना, तो पिठाचा डबा आण बरं इकडे. होय लवकर. जय हिंद, वंदे मातरम. sanjivani ताई, जय भीम, वंदे मातरम. सांगा अजून जेवण गिवण झालं की नाही? कसा काय टाइम भेटला तुम्हाला आज? हो ना बाबू, पिठाचा डबा आण ना जाण. हा, याच्या खाली आहे, गॅसच्या खाली पाय ना बाबू रे. हा आण, खाली आहे खाली. बोल ना आर्मी भाऊ. <laughs> लाईक केलं का?
आण ना माव. तती ठेव खाली, तती ठेव, तती मोबाईल ठेवतो मी त्याच्यावर. ततीच ठेव, मशीन पाशी ठेव, मशीन पाशी. वंदे मातरम, जय हिंद. बस जाय आता, जाय बरं, होय बरं, जाय बाहेर होय. अति ठेवतो ना मोबाईल असा.
मागून जातो मागून लवकर.
अरे जाय पटकन. काय म्हणतात हो विशू, काय तुमचं नाव नाही येऊ राहिलं हो बापा, काय आहे तो? पटापटा कमेंट करा, लाईक करा. हिंदी में बात करो, हिंदी में बात नहीं करनी आती मुझे. गेले काय हो आर्मी वाले भाऊ? लाईक करा पटापट. आमच्या घरची लाईन गेली. आरू, आपला मोबाईल आहे, आण रे बाबू तेवढा. ततीच आहे आपल्या दुकानात, होय लवकर. अरे लोक नेतील ना, पप्पा घरी येतील तर. अरे जाय होय, पप्पाले सांग, तर ते लोक बसतीन बसतीन आणि घेऊन जातील. फोन आला होता ताई. बरं बरं दादा, ठीक आहे. हे म्हटलं लाईक केलं की नाही तुम्ही? सात नंबर लाईक केला का? बरं बरं. मी म्हटलं आतापर्यंत आले नाही तुम्ही. आमच्या घरचं दुकान दाखवलं होतं, काम चालू आहे तर पंचरचं दुकानचं. तुम्ही काय आलेच नाही आतापर्यंत. मी ततीच होती, काम करू लागायले, इटा नेल्या. कमेंट करा पटापटा, लाईक करा. आणला काय मोबाईल? आणणं जाणं.
नाही ना, पप्पाला सांगितलं ना, जा- घरी यायच्या वेळेस घेऊन जा.
अरे तू घेऊन ये ना बाबू रे. बोलो काय बोलो, जेवण हो गया काय? हमको हिंदी अशीच आती. यश इंगळे, जेवण झालं का? हो, जेवण झालं. तुमचं झालं का जेवण? यश इंगळे, कोण्या गावचे आहात तुम्ही? यश इंगळे कुठून बोलू राहिले? पटापटा कमेंट करा, लाईक करा. का रे ओय, कोण होसबे तू? दोन हजार तूच ठेव त्याजवळ. यश इंगळे, गाजीपूर. गाजीपूरचे आहे का तुम्ही? बरं बरं बरं. बाबू तुले डिलेट करू काय? दोन हजार रुपये दे ना त्या बहिणीले, आम्हाला काय देतं? हम्म, गाजीपूरचे हा का? बरं बरं बरं. मग लाईक करा आमच्या लाईव्हले. जेवण झालं का राहिलं?
अम्मा, जेवण नाही मी जाऊन पुरत ना.
हम्म. जेव जेव. यश इंगळे आतापर्यंत आले नाही. जेवण झालं. आतापर्यंत आले नाही यश इंगळे तुम्ही. आम्ही दुकानात होतो आतापर्यंत, काम करू लागलो बा दुकानचं थोडंसं. आमच्या गावातलं वातावरण दाखवलं. अकोला आलो होतो कायले? हो का? याले डिलीट करू काय रे? माझा घ्यायला आलता का? बरं बरं. एकटाच आहेस काय रे का बाबासोबत? अरे जवाई बा आताच आले न जेवायचं असं काहून? थांब ना, एकच तर वाजला अजून. नाही म्हणते नाही, मित्र आहेत. हाव काय? बर. आई कुठे गेली रे? लाईक कर ना मग.
घरी आहे. हो का? बरं बरं. झालं का मग अकोल्याचं काम? केलं ना. काय केलं म्हणतं बाबा, खोटा बोलतो. सातच तर आहेत लाईक. नाही. बरं बरं, जाय मग घरी. काम झालं असेल तर. मला हटू नका. हा, मग मला हटू नका तर माणुसकीत बोलायचं बाबू. मग मी हटवत नाही तुले. चांगलं बोलायचं असेल तर बोल. बोलो खाटू श्याम बाबा की जय. किशोर भाऊ इतक्या दिवसाचे कुठे गेलते हो, दिसून नाही राहिले. आप तो याद ही नहीं करते हैं, आपके चैनल पर आ गए हैं बात करने के लिए. हम तो आपको याद करते, लेकिन तुम्ही आ, आ, येतच नाही आम आमच्या Live. <laughs> राखीताई हाय, स्वागत आहे राखीताई तुमचं आमच्या लाईव्हवर. किशोर भाऊ म्हणतात लाईक कर दिया भाभी जी हमने. Thank you Kishore भाऊ. खाना हो गया काय किशोर भैया? खाना हो गया? मुझे भी हिंदी सीखनी है. <laughs> बहुत लोग कहते हैं हिंदी बोलो हिंदी बोलो, मुझे हिंदी येतीच नाही. कमेंट काही वाचल्या नाहीत मी, ते रिकमेंडेशन आलं होतं. <laughs> डबल वाचतो तुमच्या कमेंट, राग नका भरू कोणीच. लाईक कर दिया भाभी जी हमने. Thank you Kishore भाऊ. और बताइए भाभी जी, खाना पीना हो गया आपका? हो, खाना पीना झाला आमचा. साई पाटील हाय. किशोर भाऊ म्हणतात हमारे भैयाजी कहा गए? आतापर्यंत मी बाहेरच तर होती काम करायसाठी. इटा दिल्या त्याले, ते काय म्हणतात त्याले, ते सिमिटाचा माल कालवला त्यानं, ततीच तर होती. तुम्ही तर आले नाही आतापर्यंत. आता मी घरी आली, काम करत जाऊ ना मी ततीसा. तुम्ही आले काऊन नाही सबन family? राखीताई म्हणतात तुम्ही अकोल्याच्या आहे का? हो राखीताई, आम्ही अकोल्याच्या आहोत. तुम्ही कुठच्या आहात? किशोर भाऊ म्हणतात खाना हमारा दोन वाजून तीस मिनिटांना. हो काय, अडीच वाजता आहे का तुमचं जेवण? बरं बरं बरं. बाबू काय हाय, हसते कशी काय हाय हो माय, जीप काढते वाटते बाई. किशोर भाऊ काय म्हणता? स्टेज पर आप राजस्थानी लग रहे हो. कोण्या स्टेज पर? कोण्याच तर स्टेज पर नाही गेली. हिंदी बोलो तुम. बरं बरं, हिंदी नहीं आती मुझे बापा. सागर भाऊ आले काय? हाय ताई. सागर भाऊ, आतापर्यंत आम्ही दुकानचं काम करत जाऊ बा बाहेर. मग लाईव्ह घेतलं काय? राखी ताई काय म्हणतात? खामगावचे आहे. हाव का? बरं बरं, खामगावचे आहे. जेवण झालं राखी ताई तुमचं? लाईक केलं का राखी ताई? साई पाटील हाय. साई पाटील, जेवण झालं का तुमचं? लाईक करा, पटपट कमेंट करा. साई पाटील हाय. सागर दादा, झालं का तुमचं लाईव्ह चालू?
तुम्हाला दोन्ही साधना ना दोन्ही.
कुठं आहे? एकच आणला मी मोबाईल, दोन नाही आणले. पाय वय.
पप्पा म्हणून दादा.